Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज अंबरनाथ ग्रामीणला आपण भेट दिली. अंबरनाथ ग्रामीणला भेट दिल्यानंतर आज या अंबरनाथची जी जडणघडण आहे आणि जो अंबरनाथचा जो इतिहास आहे, अंबरनाथच्या इतिहासामध्ये शिवसेनेचे जे कार्यप्रणाली आहे आणि शिवसेनेचे जे आचार आणि विचार ह्याने प्रेरित होऊन खरंच जीवनाला एक वेगळा आकार देणारी माणसे या शिवसेनेला जोडली गेली. बाळासाहेबांच्या आचार आणि विचाराने प्रेरित होऊन शिवसेनेला आपलं श्रद्धास्थान मानणारी काही मान्यवर मंडळी होती. आणि आज खरंच बदलापूर ग्रामीण अंबरनाथ ग्रामीणचे तालुकाध्यक्ष बाळाराम कांबळेसाहेब आणि त्याचबरोबर उपसभापती अंबरनाथ पंचायत समिती आज यांच्या वाढदिवसानिमित्त खरं जर पाहायला गेलं तर संपूर्ण जगावरती कोरोनाची महामारी आहे आणि कोरोनाचं जे भय आहे संपूर्ण जगावर आहे. त्याच अनुषंगानं आज बाळाराम कांबरी ह्यांनी जो घेतलेला जो निर्णय आहे, आज वाढदिवस साजरा करू शकत नाही तरी पण वाढदिवसानिमित्त कोरोनाचा जो कहर संपूर्ण जगावर आहे आणि त्या कोरोनारूपी महाराक्षसाला कशी मूठमाती देता येईल त्यानिमित्तानं आज आरोग्य शिबिर भरवण्यात आलं, रक्तदान शिबिर भरवण्यात आलं. खरं ग्रामीण भागामध्ये ज्या समस्या आहेत आणि त्या ग्रामीण भागातल्या ज्या लोकांच्या व्यथा आहेत ह्याला नवीन साथ, नवीन दिशा आणि नवीन प्रेरणा देऊन बाळासाहेब कांबरी जे काम करतात खरंच वेगवान दिशेने त्यांचं पाऊल आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यांना सहकार्याची साथ आणि सहकार्याची जी हात लागली ते प्रकाश पाटील साहेब, शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख ग्रामीण, वामन बारको म्हात्रे मान्य नगराध्यक्ष व शिवसेना शहर बदलापूर, अनेक मान्यवर आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, यांच्या प्रेरणेतून महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब ह्या सर्वांच्या आशीर्वादानं ही जी व्यक्ती आहे अतिशय कर्तृत्वान आणि नेतृत्वपुरुष यांच्याही व्यक्तिमत्व म्हणून आपणाला समजलं जातं. अंबरनाथ ग्रामीणला आपण भेट दिल्यानंतर इथल्या सदृश्य परिस्थितीची आपणाला माहिती मिळाली. अनेक कोरोनाच्या काळामध्ये अनेक संस्था जगभरातून काम करत होत्या.
परंतु बाळाराम कांबरींनी जे केलेलं काम आहे हे ग्रामीण भागासाठी केलेले अतुल्य मानायला लागतं आहे. आज खरंच यांनी जे उपक्रम राबवला त्याप्रसंगी आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. आणि त्याचबरोबर आज ह्या आरोग्य शिबिरामध्ये, रक्तदान शिबिरामध्ये ज्यांनी मोलाचं सहकार्य, मोलाचं योगदान दिलं आणि त्यांची प्रेरणा घेऊन आज ह्या नवीन पिढीला नवीन दिशा मिळणार आहे. आपण चला आपण भेटूया आणि त्यांच्याशी संपर्क साधूया. खरंच अशा कर्तृत्ववान आणि नेतृत्वशील व्यक्तिमत्वाला आज आपण भेटणार आहोत. बाळाराम कांबळे सरांनी केलेलं जे काम आहे हे काम आपल्या संपूर्ण ग्रामीण बदलापूर शहराला, अंबरनाथ शहराला माहीत आहे. खरं शहर आणि ग्रामीण ह्याच्यातला जो फरक आहे तो ग्रामीण भाग आजही विकसित झालेला आपणाला दिसत नव्हता. पण कांबळे साहेबांच्या रूपानं जे ग्रामीणचे प्रश्न आहेत मार्गाला लागले. आज कोण जो वाढदिवसाचा जो भाग आहे, आज वाढदिवसाचा संपूर्ण आपण पाहिलं जातं हा जो कार्यक्रम आहे. खरं पाहिलं तर वाढदिवसाचा जो कार्यक्रम न करता आज कोरोनाचं जे महाभयंकर रूप संपूर्ण जगावरती आहे आणि त्या कोरोनारूपी राक्षसाला आज नष्ट करण्यासाठी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. खरंच अशा व्यक्तींचा आपणाला सन्मान करायला हवा. मी कांबळे साहेबांना विचारू शकतो. कांबळे साहेब, आजच्या ह्या प्रसंगी आपण काय सांगू शकाल?
आजच्या प्रसंगी आज शिवसेनेचा जो नेहमीचा समाजसेवेचा जो कार्य आहे, 80% समाजकारण, 20% राजकारण. आज तुम्ही बघता का सगळीकडे रक्ताचा तुरवडा भासलेला आहे. कारण आमच्याकडे खूप जेवढे लोक या परिसरात रक्तासाठी ज्यांना आवश्यकता असते ते आमच्याकडे येतात, कारण आम्ही कार्यकर्ते म्हणून आमच्याकडे समस्या घेऊन येतात. आम्ही ब्लड बँकवाल्यांना कॉल करतो का ह्या या ग्रुपचा ब्लड ग्रुपचा रक्त आहे का, तर मॅडम नेहमी मला आता सांगतात फोन केल्यावर का नाही सध्या कोण ब्लड कॅम्प भरवत नाही, रक्ताचा खूप तुरवडा आहे. मग ह्या हेतूने ही सुरुवातच ब्लड कॅम्पची खरी बघायला गेलं तर शिवसेनेनेच केलेली आहे. आणि आमच्या वरिष्ठांची शिकवणच आहे का 80% समाजकारणना 20% राजकारण. त्या हेतूने आज आम्ही कुठेतरी या आजारपण, कोरोना आजारपणाने हा जो प्रसंग ओढवलेला आहे आपल्या परिसरावर, तालुक्यावर, जिल्ह्यावर, त्याच्यासाठी कुठेतरी आपण एक हातभार लावावा म्हणून आपण हा ब्लड कॅम्प मदतीचा हात म्हणून आम्ही आयोजन केलेलं आहे.
आज खरंच कांबळे साहेबांनी जे केलेलं काम आहे, बाळाराम कांबळेंनी केलेलं जे कर्तृत्व आहे, ह्यांची पोचपावती म्हणून आपल्याकडे मधुरा फाउंडेशनचे अध्यक्ष जोडले आहेत. आपण त्यांच्याशी, पाटील साहेबांशी चर्चा करूया. पाटील साहेब, कांबळे साहेबांनी केलेला आजचा जो उपक्रम आहे याबद्दल आपण काय सांगू शकता?
कार्यक्रम हा जो आहे, हा रक्तदान हा जो आहे हा एक दान आहे आणि कांबळी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी जे कार्य केलेलं आहे हे समाज उपयोगी कार्य आहे आणि त्यांनी असंच पुढे चांगला कार्य करावं आणि त्यांना आजच देतो वाढदिवसाच्या शुभेच्छा. Thank you.
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. अनेक दानामध्ये रक्तदान हा एक विषय प्रलंबित आहे. आपण पाहिलं जातो की रक्तदान शिबिर भरवण्याचा पाठीमागचा उद्देश आहे की लोकांपर्यंत ही जी सेवा आहे पोचली पाहिजे. खरंच मी कांबरे साहेबांना विचारू, कांबरे साहेब, आज ह्या पुढे भविष्यात ज्यावेळी लोकांना अडचणीचा प्रश्न येतो, आज आपण पुढील संकल्पना काय करू शकता?
बघा, अडचणीचा प्रसंग आला बदलापूर शहरात नाही, पूर्ण ठाणे जिल्ह्यात तुम्ही बघता, अडचणीचा प्रसंग ज्या दिवशी ओढवला जातो समाजावर ज्यावेळेस किंवा पूर्ण जनतेवर, त्यावेळेस शिवसेना सर्वात पुढे उभी असते मदतीचा हात घेऊन. शिवसेना कधीही समाजसेवेच्या बाबतीत सत्ता असो का नसो राजकारण नाही करीत. समाजसेवा ही शिवसैनिकाच्या रक्तातच भिनलेली आहे. त्याच्यामुळे ते सदैव शिवसैनिक कुठलाही प्रसंग ओढू दे, शिवसैनिक त्या प्रसंगाच्या समोर सर्वांच्या समोर उभा राहतो का आम्ही आहे तुमच्या पाठीशी.
ही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची खूबी आहे. शिवसेनेचं नेतृत्व आणि शिवसेनेचं जे कर्तृत्व आहे ते आपले उगवतं नेतृत्व आपण पाहायला मिळतं. आदित्यजी ठाकरे, त्याचबरोबर आज मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब ह्यांच्या प्रेरणेतून साकारलेली ही तरुण पिढी आहे. ह्या तरुण पिढीला नवीन दिशा, नवीन आशा आणि नवीन उमंग घेऊन नवीन दिशाची आज दीपावलीच्या उत्सवा काळामध्ये सुद्धा कांबरी साहेबांनी जे केलेलं जे काम आहे, आदिवासी पाड्यावर लोकांना मिठाई वाटप असेल, अन्नदानाचा विषय असेल, कोरोनाच्या काळामध्ये हे दिलेलं जे योगदान आहे आपणाला लाख मोलाचं दिसतंय. खरंच त्यांच्या कार्याचा जो ओघ आहे तो अनेक आपण सांगू शकतो. ताई, आपल्याबरोबर कल्याणीताई म्हात्रे जोडलेले आहेत, ते सांगू शकतील आज कांबरी साहेबांनी जे केलेलं जे काम आहे, बाळाराम कांबरींचं जे काम आहे त्याच्याबद्दल ताई बोलू इच्छित. ताई, काय सांगाल आपण?
आमचे तालुका प्रमुख बाळासाहेब कांबरी खूप चांगलं काम करतायत आणि दरवर्षाचा त्यांचा हा उपक्रम आहे आणि त्याच्यामुळेच खूप लोकांना फायदा होतो. हां.
आज आपण ह्या ठिकाणी पाहिलं रक्तदान शिबिर भरून समाजाला नवीन दिशा देण्याचं जे काम कांबरे साहेबांनी केलेलं आहे, खरंच त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. खरंच ग्रामीण भागातले प्रश्न असतील, विविध विषय असतील आणि ते विषय घेऊन समाजाच्या तळागाळातल्या माणसाला न्याय मिळवून देण्याचं जे काम आहे ते शिवसेना करते असं मला वाटतंय. काम जास्त करतात, प्रसार माध्यमाशी कमी बोलतात. खरंच तसेच आज आपल्याबरोबर मंगेश भाऊ जोडलेले आहेत, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. मंगेश भाऊ, काय सांगाल ह्या वाटचालीसाठी?
वाटचाल म्हणजे बाळाराम कांबरी यांचा दरवर्षीप्रमाणे हाही वर्षे समाजासाठी हा उपक्रम राबवतात. यावर्षीसुद्धा त्याही हाच वारसा चालू ठेवला आहे. पुढच्या वर्षी पण असाच कार्यक्रम करतील.
आपल्या वाढदिवसाचं औचित्य सांडून लोकाला योगदान मिळेल, सहकार्य मिळेल ही अपेक्षा ठेवलेले आपले बाळाराम कांबळी सर खरंच आज ग्रामीण भागाचं एक नेतृत्वशील व्यक्तिमत्व म्हणून समजावं लागेल. कॅमेरा मिताली भाटकर सर, मी रिपोर्टर सागर पाटील, अंबरनाथ ग्रामीण.